नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मितीला महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्यातल्या तेरा टक्के महिला म्हणजे जवळपास एक करोड आणि सत्तर लाख महिला या मेनोपॉज वयामधल्या आहेत. मग या महिलांचा कधी कोणी विचार केलाय? या महिलांना काय प्रॉब्लेम होत आहेत हे कधी आपण समजून घेतलंय? बरं, बाकीच्यांनी सोडा, आपण स्वतः तरी आपल्याला काय प्रॉब्लेम होतो हे समजून घेतलंय का? नाही ना. तर याच विषयावर आज आपण बोलणार आहोत, पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज. प्रथम आपण समजून घेणार आहोत की हा पेरीमेनोपॉज म्हणजे नक्की काय आणि हा कुठल्या वयात सुरू होतो. एका पर्टिक्युलर वयात मुलगी पोहोचली की तिच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हॉर्मोन्स कार्यान्वित होतात. म्हणजे पूर्वी तेराव्या चौदाव्या वर्षी हे कार्यान्वित व्हायचे, बीजांडकोश कार्यान्वित व्हायचा आणि मग पाळी यायची. आता अगदी नवव्या दहाव्या वर्षीपासूनच बीजांडकोश कार्यान्वित होतात, बीजनिर्मिती व्हायला सुरुवात होते आणि पाळी येते. ज्या वेळेला प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजन हे सिक्रीट व्हायला लागतात त्यावेळेला पाळीची सुरुवात होते. सध्या वयाच्या नवव्या वर्षी सुद्धा पाळी येते आणि जेव्हा ही पाळी सुरू होते त्यावेळेनंतर पुढे पंचवीस ते तीस वर्ष ती सातत्याने नियमित असते आणि त्यानंतर मग ही अनियमित व्हायला लागते आणि पुढे जाऊन बीजांडकोश आपलं कार्य संपवतात. ज्या वेळेला हे बीजांडकोश आपलं कार्य संपवतात त्यावेळेला पाळी बंद होते आणि पाळी पूर्ण बंद होण्याला मेनोपॉज असं म्हणतात. ज्या वेळेला सलग वर्षभर एकही पाळी येत नाही त्यावेळेला अशा स्त्रीला मेनोपॉज झाला आहे असं आपण म्हणतो.